आची काय बनवलीस?
तुला चहा, गॅस.
गॅस बनव की पटकन. गॅस ठेवू.
चहा
पितो पितो पितो. तसं कोण बनतो का गॅस येडे? तुला गॅस बनवा येते का? गॅस बनवा येते का? नीट बनव.
हे इथं ठेवायचं.
हा.
चिपटी इथं ठेवायचं.
हा.
आता हे टीव्ही आहे इथं.
हा.
पुन्हा ती ठेवायचं, पुन्हा ती ठेवायचं, पुन्हा ती ती नाही, ती ठेवायचं, पुन्हा ती ठेवायचं.
हा.
झालं गॅस.
कुठं झाला गॅस? असा कुठे गॅस असते का येडे? चांगला गॅस बनव.
येड्या, हे चांगला जायचं रे.
बनव बनव, चहा बनव पटकन.
बर, थांब.
तुझं काय टाकल्या? ए चप्पी, काय करायलास? दूध बनव बनव, दूध बनव.
हे हो, कसलं केलंय?
ई तसला असते का दूध?
असंच चालत ते.
त्याला सांगायचे काही.
हो.
बनव.
बनवू का? पाती टाकायची का?
हम्म.
हा, मधले केस आहे.
झाला का दूध द्या?
नाही.
बनव लवकर.
म्हणून आलो.
हम्म.
मामा, पकडले मामा.
कुठं पकड?
हो, तिथं काडीचं हवं.
हा हा हा.
मामा पकडले.
चालतं हो, चालतं हो, चालतं.
हा हा.
बिस्किट टाकायचं नाही.
बिस्किट.
बिस्किट टाकायचं का नाही?
बिस्किट टाक की.
टाकत टाकत बिस्किट नाही का?
टाक टाक टाक.
चिपट तांदूळ आता. हा. इथं. हा.
झाला का तुझं रे?
नाही आता निवड.
थांब थांब थांब, आज दे, आज दे, आज दे. पोळ की पोळा रे आजची.
थांब, पाण्यात असे छान करून आणते हा.
हा ना ना ना.
कुठे पुढे कुठे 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 पुढे छान बनवायचं कुठे पुढे तिथं राहतं.
हे बघा, आमच्या प्रश्न चहा बनवले. कमेंटमध्ये नक्की सांगा, चहा आवडला का? बाय कर, बाय कर, bye bye bye.
Bye.
Bye कर बे, ए जा बे, बाय कर.
बाय.
त्यानं काम आले आजच्या आता, त्यानं काम आले दाद्या.
काय म्हणाले? त्याच फोटो चालाल.
कोणाचे फोटो काढायला?
त्याची.
चहाची. हा, बनव की पटकन.
बुडून झालो.
दे लवकर. ही काय केलीस?
हम पाण्यात थांब करून आणते.
पडाले की. जा लवकर आण. कळणार ना काय नाही, इडी कुठली.
मी छान करणार. चल, चल, चल. त्याच्यावर देते.
मध्ये काय बी नाही की.
खाली टाकते.
काय ह्याच्यामध्ये काय बी नाही की नाचे.
केलं होता. ए, ते घाण टाकली, मी झाडून काढलेलं.
घाण टाकणूक मध्ये.
चायचं तर पे-
घाण आहे ते, चहा नाही. येड कुठलं.
पे- टाकते ह्याच्यामध्ये.
काय ती, काय ती बी घाणच आहे. चवाक.
बघ.
काय ती? अय्या. काय घाण असलं याचे.
दुसरं आणू का?
आण दादा.
बर, दुसरं आणू का?
जावा ना, पळा. काय बी घाण आणायला कुठली पण. आणलेस का?
नाही अजून.
आण लवकर.
गरम करू दे.
गरम कर.
गरम करू दे.
होय, पोळते.
थांब.
हा, पेलो पेलो. जाऊ आजू बनू. आणलेस का? इडी कुठली कळणार ना वळणार का हिला? वास यायला याचा काय?
मी दुसरा आणू का?
जा जा पळ.
चल.
तेव्हा सांडलंस का लगेच?
नाही. आणू का दुसरा?
बघा आमचा दादा बघ कसं मस्तपैकी बनवला चहा योग.
आता आता बनवतो बनवतो.
ही वळ हो का इडी पोरगी आमची हो का, बघा हो काही. ही पाहायचा पण वास आहे, वास गाण चांगला बनव जा, वास यायला जा. ए टकल्या, इकडे बघ, इकडे बघ. ए येड्या तोंडाचं, दे इकडं आण. हा, ही छान चहा आहे बघा. मस्त आहे, मस्त आहे. आता भाकर भाजी बनव, चल चल लवकर लवकर चल.
थांब, इथं देव बनवते आधी.
देव देव कशाला बनवायचे?
थांब, तुला बनवून दाखवू. बटर टाकू. बटर टाकू. आई. कोणाला कोणाचा तर माझा बी. हॅलो. चुप.